राजा रामू हुमणे आगव्यातला सुपुत्र, नाद करायचा नाही. कसं पहिलं मैदान मारतोय, पहिली पल्ला जबरदस्त काढतोय. रामू घे म्हाताऱ्याला आत घे. आता बघा आला, ऐकणार नाही रामू, वेगवान होते, नाद करायचा नाही, गतिमान होतोय. आपण पाहतो या ठिकाणी जबरदस्त. वा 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 वा.
अठरा शहाण्णव.
राजा ज्या बैलानं मैदानावर अनेक छकड्याची मैदानं गाजवली तोच राजा कटप्पाला घेऊन आला आला सुरेश दादा भुवन आला. काय पळतोय, काय जबरदस्त या ठिकाणी जोडी पळताना आपण पाहतो मित्रांनो. बघूया, नाद करायचा नाही, नाद करायचा नाही.
तेरा त्र्याऐंशी. संकेत चल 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 बघा बघा, मी मगाशीच सांगितलं, हा आतल्या बाजूचा तो बाला बैल आहे, अप्रतिम धावणारा. फिरव, चल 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 चल, येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे अंकित, वाढव वाढव वाढव, बाला कमी पडतोय बघ, येऊ दे पुढे येऊ दे पुढे येऊ दे पुढे येऊ दे पुढे. पंधरा त्र्याऐंशी.
चल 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 चल, दादांचा सोन्या चालला कुठं, त्याच्यात आता अजून वळव. जबरदस्त जबरदस्त या ठिकाणी जोडी थांबली. जाऊ दे आता जोरात जाऊ दे,
नाही तो बाहेरच ओढतोय,
जाणार जाणार. चल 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 चल. जबरदस्त निघाला सोन्या, सोन्याची जोडी.
फिरला की वाऱ्यासारखा येणार.
वा वा वा, आली जोडी आली जोडी आली. चल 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 येऊ दे. शेवटच्या टप्प्यामध्ये येते जोडी.
लाईटच्या खांबाला असलेला दादा टोपीवाला, तुला इकडनं विनंती, अवध्या जोरात माया घे पुढे, गाय पुढे घे. माया देखील कसबाचा नागरी आहे, त्याला कित्येक जोड्या पलवले. फिरव फिरव माया दादा, फिरव फिरव, आतमध्ये घे, कोपऱ्या कोपऱ्या नको, कोपऱ्या कोपऱ्या नको, येऊ दे जोरात, अजून भरपूर टाइम आहे. आली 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 आली, वडेरकरांचा साज आला. येऊ दे पुढं, येऊ दे पुढं. सतरा एक्क्याण्णव, सतरा एक्क्याण्णव. चल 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 चल, शाबाश. अरे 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 अरे, काय पळते जोडी. हा बघा बघा कसा पळतोय, घे आतमध्ये त्याला, वाढव आता वाढव रामो. आला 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 आला, गाणेकरांचा साज आला. वा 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 वा. चौदा पंच्याऐंशी. चल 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 चल, घ्या बाय पुढे, घ्या बाय पुढे, घे त्याला, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे. फिरव ब्रह्माला आतमध्ये घे, घे घे त्याला आतमध्ये घे. हो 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 हो, नाही
जोडी बाद. सावकाश पुढं.
नक्कीच रेकॉर्ड झाला असता सरदार आणि ब्रह्माचा. दुर्दैव म्हणावं लागेल बैल.
पटल्या सुट्टी थोडीशी चुकीची झाली, पण बाटली आणि बारक्याचा नाद करायचा कसा बारक्या पळतोय. हा हा हा, परताना नंतर बारक्याचा वेग बघा. चल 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 चल, आकाश थांबली थोडी, चल शाबास. या आकाश दुधमचा नाद करायचा नाही, दत्ता घडशींचा घरचा साज पळतोय.
हा.
पंधरा छत्तीस. दादा आपलं मैदान आहे, या मैदानावर आपली कसोटी लागणार आहे. जाऊ दे जोरात, काय कसोटीनं नेलाय बैल बघा.
रेलिंग धरून
जबरदस्त जबरदस्त, येऊ दे तुमचं कसं दावाच.
हा बघा
शाबास. आज आपल्या गावामध्ये वाघ होता ना, वाघ पाठीमाग राहिला. मित्रांनो, मैदानात आपण पाहत असतो सत्यवान दादाचं कर्तृत्व, पण आज घरच्या मैदानावर थोडासा फेल कार्यक्रम आहे. निघाला, नाद करायचा नाही, कशी वासरं पळतायत आज कुटरे मैदानावर गावठी गटामधून अप्रतिम पळतायत. सुशील बळाव, सुशील बळाव, आणि आता मात्र जोरात पळवायला पाहिजे. अप्रतिम वासरं आहेत, चांगली वेगवान होताना दिसतात आपल्याला अंतिम रेषेकडे येताना. बघूया काय घडतंय. सतरा त्रेचाळीस.
चल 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 चल. माडकी गावातून आले जोडी, आकाशच्या हातामध्ये जोडी दिलेल्या आहे. आता फिरल्यावर बघा, फक्त फिरला पाहिजे. अरे फिरला, येऊ दे येऊ दे येऊ दे. वाड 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 आकाश, चल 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 चल. बाला कमी पडतोय, बाला कमी पडतोय बघ. घे पुढं घे पुढं घे पुढं घे पुढं. पंधरा चौऱ्याहत्तर. चल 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 रुपया वाढव त्याला, वाढव वाढव वाढव. उंदराला पुढे घे, हे उंदरीला पुढे घे, उंदीरला पुढे घे. अरे फिरव सुंदरला, घे आतमध्ये, घे आतमध्ये, त्याला येणार बरोबर तो. येऊ दे येऊ दे येऊ दे, उंदीर कमी पडतोय बघ. चल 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 चल, वाढव वाढव वाढव. सुंदरची उड्डाण बघा कसं आहे. येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे. सतरा एकवीस.
हे राजा, सुंदरच्या जोडीला राजा पळणार आहे. या जोडीचा वेग बघा मित्रांनो, आणि हीच तर खरी कमाल आहे पांढऱ्या गुरुवाच्या मुन्नाची. चल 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 चल, आला सुंदर आला, जबरदस्त वेगाने येतोय सुंदर आणि राजाची जोडी बघूया. चौदा एकाहत्तर.
चौदा दिसतोय, जाऊ दे जोरात. चल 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 चल. येस महेंद्र कसाशे आज जोडी मात्र सुद्धा सुटले, चांगली सुटले, फिरली तर नंबरात येणार. अरे घे, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. आली आली माया दादा वाट बघतायत, पप्पा तुझे वाट बघतायत या ठिकाणी. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. पंधरा एकोणनव्वद.
कौतुक आहे. मोठ्या जोडीची सुट्टी करण्यासाठी सुद्धा शिंदे साहेबांची ही कन्या निश्चितच असते आणि आज पण कार्तिकी स्वतः येते या ठिकाणी.
ठीक आहे, शिंदे सुट्टी करण्यासाठी जाऊ दे सराल, जाऊ दे सराल. ओंकार घे आतमध्ये, ओंकार आतमध्ये घे. एक जाऊ दे पुढं, जाऊ दे पुढं. भर धाव धावणारी जोडे बघा, पहिल्याचं उडान बघा काय पळतोय बघा. ओंकार घे, ओंकार घे आतमध्ये, ओंकार आतमध्ये घे. येऊ दे येऊ दे.
नखऱ्याची जोडी पल्लवी निश्चितच या ठिकाणी ओकटे, अंकित ओकटे चिखलीवाला. नाद करायचा नाही, मैदानात गुलाल घेण्याची सवय लागली, पण जोडी थांबली का कळत नाही. चल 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 चल, शंभू आला, नखऱ्याच्या जोडीने शंभू येतोय, बघूया. नाद करायचा नाही हरणे आणि पिस्तूलचा. कालचं मैदान जिंकलं होतं, आजच्या मैदानावर तीच जबरदस्त कामगिरी. चल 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 चल, का थांबली, का थांबली जोडी? येऊ दे जोडी, खूप वेळ गेला, खूप वेळ गेला, पण आता मात्र गतिमान होताना जोडी पाहतोय. बघूया. पंधरा शहाऐंशी म्हणजे बघूया.
शहाऐंशी.
नाद करायचा ना रुपेश किंजळकर अप्रतिम जॅकी आहे, गोळवली बॉय आहे. बघूया जोडीला मोड द्यायला पाहिजे. परतानावर स्पीड वाढायला पाहिजे. आला आला सम्राटच्या जोडीला सोने आला. नाद करायचा नाही. चल, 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 चल. अंतिम टप्प्यामध्ये जबरदस्त जोडी.
चौदा चौदा पंचेचाळीस.
चौदा पंचेचाळीस पळते शंकर. नाद करायचा नाही शंकर आणि सोन्याची. चल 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 चल, मुन्ना वेग का कमी होतोय? गतिमान व्हायला पाहिजे. हेच तर मुन्नाचं वैशिष्ट्य आहे.
आली आली आली.
आला शंकर, आला सोन्याच्या जोडीनं आला. जबरदस्त. तेरा एकाहत्तर. नाद करायचा नाही,
रामू घे पुढं, घे पुढं, घे पुढं, घे पुढं. बाजी बाहेर जातोय बघ, बाजी बाहेर जातोय का? फिरव घे आतमध्ये, घे आतमध्ये, घे आतमध्ये, घे घे घे. चॉकलेटला फिरव, चॉकलेटला फिरव. येऊ दे, येऊ दे. बाहेर कुठं जातोय? हा वाढव त्याला, वाढव. चल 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 चल. आला आला बाबा शिंदेचा सात आला. सोळा तेवीस.
चालणार नाही. अतिशय रसिक मोर्या. नाद करायचा नाही आकाश दुधमचा. जाऊ दे मोर्याला, सरळ जाऊ दे. वा वा वळल्यानंतर आला मोर्याला. मोर्याला काय भैरवचा स्पीड आहे. तेरा वीस.
वीस. एक आउट आहे.
इतिहास या बाजूला सोन्या, दोन्ही सोन्यांची सोन्यासारखी कामगिरी कुटऱ्याच्या मैदानावर पाहूया. वळल्यानंतर या जोडीचं वैशिष्ट्य आहे, मोठा सोन्या छोट्या सोन्याला घेऊन येतो. नाद करायचा ना, अप्रतिम पळतो. तेरा एक्याऐंशी, आणखी एक तेरा वाला.
चल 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 चल. घे घे, पांढरा कमी पडतोय, पांढरा कमी पडतोय बघा. घे पुढं, घे पुढं. फिरल्यानंतर वाऱ्याच्या वेगानं आला पाहिजे. अरे आलं. वाढव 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 वाढव. आटला कमी पडतोय बघ, वाढव त्याला, वाढव. चल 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 चल. घे पुढं, घे पुढं. आला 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 आला. सोळा एकोणचाळीस. नाही.
ए मथुर, कसा छोटा मथुर पळतोय, राजाला सावरतोय. जयदेव धामनाकांचा हा मथुर आणि राजा. हो हो हो, आवरायचं आवरायचं. तो तो बाळ्या प्रभाकर गावणगेंचा. सुशील जाऊ दे जोरात. आतला जो डाव्या बाजूने पळतोय तो कोदारेचा जबरदस्त बैल आहे. बघूया काय करतो. चल, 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 वेग वाढायला पाहिजे, एवढ्या धीम्या गतीनं चालणार नाही.
वाढव वाढव.
सुशील काय झालं, काय झालं? खूप उशिराने येते जोडी. केमळे नावानं धावलेली जोडी.
एकवीस बासष्ट. आकाश चल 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 चल. बघा जोडीची मेहनत काय बघा, जोडीचं उड्डाण बघा काय. आकाशनी जोडी जर फिरवली तर नंबरात कुठं चुकला नाही. अरे वा आकाश. चल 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 चल. वाढव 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 वाढव. आला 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 आकाश आला, आकाश आला. येऊ दे पुढे, येऊ दे पुढे, येऊ दे पुढे. पंधरा एकवीस. नाही.
पंधरा एकवीस. हा उत्तम खिलाडी आहे, अव्वल क्रमांकाचा मानकरी आहे. कसा पळतोय भाई जाधवांचा बबन.
हो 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 हो.
आणि हा झाला प्रतीकचा लोटला.
उठ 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 उठ.
काय मित्र जबरदस्त या नागरिकासाठी टाळ्या व्हायला पाहिजेत मित्रांनो. अप्रतिम कामगिरी पंधरा एकवीस चालणार नाही पण मित्रांनो जय वा वा काय सुट्टी केली नाही माहितीये या ठिकाणी नरेदादाची.
नाही चालणार, नित्या जाऊ दे, नित्या नित्या
आणि खरंच सुट्टी जबरदस्त झाल्यानंतर आता नितेशचं कौशल्य आहे. या ठिकाणी बघूया नित्या काय करतो. पळव पण पळव, बाद असली तर येऊ दे चल. जबरदस्त पळवले जबरदस्त. काय मित्रांनो सकाळपासून पावर होती, सकाळपासूनचा सराव बघितला असता तर.
असू द्या.
घाणेकर वशाला कसा पळवतोय, डाव्या बाजूला वशा पळतोय, बाहेरच्या बाजूला मल्हार आला आला वशा आला, नाद करायचा नाही.
ए ए ए ओंकार चल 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 चल.
जबरदस्त पळतोय बघूया. चौदा पंधरा
पंधरा काय टायमिंग आलाय बघा मामा.
जबरदस्त या ठिकाणी पुढं नांगरणीमध्ये पण पुढं या सौरभनं मित्रांनो कळमसल्यामध्ये जोडी नमराज बसवली होती.
ए जाऊ दे सौरभ, जाऊ दे सौरभ,
सौरभ तुझा गौरव होणार आहे, येऊ दे जोरात, नाद करायचा नाही सौरभचा. या ठिकाणी वाडा वेसराटचा सुपुत्र आहे सौरभ, जोडी हाकतोय बघूया. वेळ खूप घेणार आहे, वेळ खूप घेणार आहे. एकोणीस दहा चालणार नाही.
नाही चालणार.
साहिल चाळके आणि बाहेरच्या बैलाचा नाद करायचा ना, कसा पळतोय. घे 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 पुढं घे पुढं घे. हा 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 काय डोळ्याचं पातळ लवतं न लवतं तेच जोडी सुटली होती. या ठिकाणी परफेक्ट नियोजन होतं.
काय
मनोहर दादा चाळके, ओंकार घाणेकर, चेतन दादा लटके आणि नंदू शेठ यांचं परफेक्ट नियोजन. पण आज झालं कसं?
माझ्याकडे जमायत.
चल जाऊ दे सूर्यदादा, सरळ जाऊ दे, सरळ जाऊ दे. जबरदस्त रॅलिंगला घासून गेलेली जोडी आहे. नाद करायचा ना आता मात्र दुगण्या वेगाने आली पाहिजे. नाद करायचा नाही, जबरदस्त जोडी येते.
हो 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 हो.
वा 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 वा.
चौदा पंधरा, पुन्हा एकदा चौदा पंधरा
चौदा चौदा पंधरा म्हणजे शांताराम मामा हरेकर पण चौदा पंधरा आणि आताची जोडी पण चौदा पंधरा.
मस्त दाखवलाय. जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, घे पुढे रामू, रामू घे पुढे. चौदाच्या आतमध्ये यायचे तुला गुलारात राहायचं असेल तर. फिरव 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 फिरव. अरे आलं काय स्लो होते, स्लो टायमिंग का बाहेरचा कमी पडतोय, बाहेरच्याचा वेग मंदावतोय. येऊ दे पुढा, येऊ दे पुढा, येऊ दे पुढा. पंधरा सत्याऐंशी नाही चालणार. जाकी बघा,
अरे हे भावानो या नांगऱ्यासाठी टाळ्या वाजवूया. या क्षेत्रात एवढी लुमडी घेऊन येणं सोपं नाही. बघा का हा नांगरी तुर्यावाला आहे काय?
थेटा बघा, तुरेवालाच नांदगाव म्हणजे तुरेवालेच.
हा जबरदस्त.
जाऊ दे ओमकार, ओमकार पुढे घे, ओमकार कदम जोडीचा जाकी असणार आहे. घे पुढा, घे पुढा, जाऊ. ओमकार टिकला पाहिजे, ओमकारला आवरत नाहीत, ओमकारला देखील बाहेर फेकून. हो जाऊ दे माया.
आज मायाला दम लागणार का? माया मुंबईत न आलाय. माया पेवतो कशाला? माया उठ. माया बाबा गडबडला, माया गडबडला. बऱ्याच दिवसाचा सराव सत्रातून बाहेर राहिलेला माया करतोय काय? आला माया आला, नाद करायचा नाही. चिकटला माया, चिकटला. वा वेळ मात्र खूप होणार आहे. पुढींची ना
हा उडी रत्नाकर.
नाद करायचा ना मिलिंदाचा. पप्प्या सोन्याच्या बाजूला पळतोय. आजचा दिवस सोन्याचा आहे. आला आला पप्प्या आला.
आला
जबरदस्त धाव गती आहे मित्रांनो. मिलिंद पडला कसा बघूया, तरी पण बैलांनी सहज ओढलाय.
चौदा अठरा.
चौदा आलेले आहेत. आकाश दुदम. सागर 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 असा काय चालतोय?
जाऊ दे पुढं, जाऊ दे पुढं.
जाऊ दे सागरला जोरात घे, बाहेरच्या सुंदरला आतमध्ये घे.
नाही मोडत नाही. हा येऊ दे, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. आकाश वाढव वाढव वाढव. काळा कमी पडतोय, काळा कमी पडतोय बाग. अठरा सात सहासष्ट आहे. घे पुढं, घे पुढं, घे पुढं, घे पुढं. नम्रातली जोडी आहे, जोडीची बघा मेहनत काय, जोडी कशा तावाची आहे बघा. रेलिंगला घासून गेले. फिरो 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 फिरो. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. एवढं सुला येऊन चालणार नाही, एवढं सुला येऊन चालणार नाही. मग तेवढे काय किती जण, किती जण.
तो नित्या काय रे बाबा सुट्टी करणार दहा दहा जण. थाप किती जोरात मारली आणि जोडी निघाली. जर्सी बैलाचं कौतुक आहे मित्रांनो. नित्या नित्या वळव आणि आता मात्र जोरात पळव.
वाढव वाढव.
दहा दिवसाचा सराव उपयोगाला येतो का बघूया.
वा वा वा.
सोळा सोळा चौऱ्याहत्तर.
नित्याला उचला भाऊ तिकडं.
तर वा वा शंकर आणि बाजीची जोडी, या जोडीनं कामथेला गुलाल घेतलाय.
हा दोन्ही ब्लॅक टायगर.
बघूया आज गुलालामध्ये पुन्हा एकदा वा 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 शंकर पळतोय बाजीच्या जोडीनं आणि लाजवाब पद्धतीनं.
आला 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 आला.
वाव
चौदा सात.
चौदा सात म्हणजे जबरदस्त या ठिकाणी राहुल दा
कसून सराव केलाय. जाऊ दे पुढा, जाऊ दे पुढा, जाऊ दे पुढा. वाढव बारच्याला, वाढव बारच्याला, वाढव. बार बार नेऊ नको. या जोडीवर देखील चांगली मदत आहे. अरे आला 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 आला. शाबास शाबास.
मंदार भद्रे.
ओ नाही चालणार.
वा चालणार नाही. ए त्याला बघा, त्याला बघा, पाणी द्या भावानो नुसतं. हे जोडी निघाली. अप्रतिम नित्या जाऊ दे, तुझी पावलं मित्रा उचलू दे. जबरदस्त जोडी पळवतोय नितेश शिर्के. निघाली घराकडे, निघाली का काय, कुठं निघाली?
त्याला वरूनच वरूनच आणलेलं होते तिकडे, ते तिकडेच धावतायत. गे वाढव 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 वाढव. ए नित्या नित्या. अरे काय जोडीचा पिकअप आहे. तांबड्या बैलाला पिकअप बघा. हा हा हा.
निश्चितच नरेंद्र दादा शिर्केंचं या ठिकाणी कौतुक आहे.
हो जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे.
सूर्यदा नंदी आणि नाच्याची जोडी आहे. रुद्र अमित साळुंके म्हणजे चिखलीवाल्याची जोडी. येऊ दे, मोडू दे जोडी, मोडू दे. चल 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 चल.
वाढव वाढव वाढव.
वेग वाढव, वेग वाढव. वेळ गेला, वेळ गेला, वेळ गेला सूर्यदा, वेळ गेला.
पंधरा त्र्याहत्तर नाही चालणार.
पंधरा.
वारडेवाल्यांची जोडी आहे. जाऊ दे जाऊ दे आकाश.
फार
मोडायचा. घे पुढे, घे पुढे, घे पुढे, घे पुढे, फिरव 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 फिरव.
जबरदस्त जोडी आहे.
घे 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 घे.
या ठिकाणी जोडी वाटायला पाहिजे. जोडी नंबरात बसायची असेल तर स्पीड वाढायला पाहिजे, एवढ्या धीम्या गतीनं चालणार नाही.
आली आली,
सतरा सतरा आणि
नाही चालणार. अरे वा, अरे वा, ओ शाबाश शाबाश, वाढव वाढव, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे.
जबरदस्त.
अरे फिरव, गॅपमध्ये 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 घे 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 घे.
हा जॅकी होता कुठे गांगेवकर, हा जॅकी होता कुठे? जबरदस्त जॅकी आहे.
रे थांबले का बाबा? सत्यवान दादा वाट बघताय दे, आत करताय, येऊ दे, बाद नको करू, बाद नको करू. हा येऊ दे, तुला पण बक्षीस आहे, आठवण करून देतोय. हा माझ्या लक्षात आलंय, तुला ढाल पाहिजेच नक्की. नित्य दादा पण असतोय बघा, सगळं हसायला लागलेत, त्यांना त्यांना माहिती आहे लास्टला पण ढाल भेटणार, गुलाल भेटणारच आहे. हुशार आहेस बाबा, तुझं अभिनंदन.
हॅलो, अशा पद्धतीनं मित्रांनो हे मैदान संपन्न झालंय.
येऊ दे सावकाश.
जरा आयोजक होडेवाडीसाठी आणि श्री सुकाई वाघजाई या उत्तम नियोजनासाठी कडकडीत सर्वांनी टाळ्या वाजवूया मित्रांनो.
हा अठ्ठेचाळीस बावीस.